आता बातम्या पाहूया विस्ताराने. सुरुवातीलाच एक मोठी बातमी समोर येते. दारुवरचा कर वाढलेला आहे, त्यामुळे दारू महागलेली आहे. राज्याच्या तिजोरीत मात्र यामुळे मोठा महसूल वाढणार आहे. चौदा हजार कोटींचा महसूल हा तिजोरीमध्ये वाढेल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. दारूवरती कर वाढवलेला आहे, त्यामुळे दारू महागलेली आहे. मात्र यामुळे तिजोरीमध्ये कर वाढ महसूल हा वाढणार आहे. कर वाढवल्यामुळे महसुलात वाढ होईल. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले गेले. या संदर्भात दारू संदर्भात सुद्धा निर्णय घेतला गेला आहे. कर वाढवण्यात आला आहे. या संदर्भात अधिक माहिती पाहूयात. दारुवरचा कर वाढलेला आहे, त्यामुळे दारू महागली आहे. राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत हा निर्णय घेतला गेला. राज्याच्या तिजोरीमध्ये चौदा हजार कोटींचा महसूल त्यामुळे वाढणार आहे. भारतीय बनावटीच्या विदेशी मद्यावर दीड टक्क्यांनी वाढ करण्यात आली आहे. महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती आयोगाला वैधानिक दर्जा देण्यात आलेला आहे. राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली आणि या बैठकीत काही महत्त्वाचे निर्णय घेतले गेले ते पाहतोय. शासकीय भौतिकोपचार आणि व्यवसायोपचार पदवी या संदर्भात सुद्धा एक महत्त्वाचा निर्णय घेतला गेला आहे. पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात वाढ करण्यात आली आहे. विद्यार्थ्यांसाठी हा एक महत्त्वाचा निर्णय. बी एस सी नर्सिंग अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांनाही विद्यावेतन हे मिळणार आहे. त्यामुळं या निर्णयाचा विद्यार्थ्यांना दिलासा मिळालेला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेले आहेत. शुभम, राज्य मंत्रिमंडळाची बैठक पार पडली, काही महत्त्वाचे निर्णय घेतलेले आहेत. यामध्ये दारू संदर्भात एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय, कर वाढवलेला आहे, त्यामुळे दारू महागली आहे.
अर्थातच जगदीश, बघू शकतो आज मंगळवार होता आणि त्यामुळे साप्ताहिक मंत्रिमंडळ बैठक जी आहे ती संपन्न झालेली आहे Mahayuti सरकारची आणि त्यामध्ये अनेक महत्त्वाचे निर्णय जे आहेत ते आज देखील घेण्यात आलेले आहेत. आणि त्यातील महत्त्वाचा जो निर्णय आहे तो म्हणजे असा की दारू जी आहे ती आता राज्यामध्ये महागली जाणार आहे. चौदा हजार कोटी रुपयांची वाढ जी आहे ती त्यामध्ये होणार आहे, त्यामुळे ही एक मोठी बातमी आहे. त्यानंतर जगदीश बघायला गेलं तर भौतिकोपचार तज्ञाचे जेवढे डॉक्टर्स आहेत त्यांच्यासाठी देखील एक महत्त्वाची बातमी आहे, कारण की काही वर्ष आधीच भौतिकोपचार तज्ञाचे जे सर्व मेडिकलचे स्टुडंट्स असायचे त्यांना डॉक्टरची पदवी जी आहे ती देण्यात आली होती सहा ते सात वर्ष आधी आणि त्यानंतर मात्र आता त्यांच्या वेतनवाढ जी आहे ते देखील करण्यात आलेलं आहे आणि ज्यामध्ये सहा हजार सहा हजार दोनशे पन्नास रुपयांची वेतनवाढ करण्यात आली आहे आणि पदव्युत्तर पदवी विद्यार्थ्यांच्या विद्यावेतनात दहा हजार रुपयाची वाढ जी आहे ती करण्यात आली आहे. त्यामुळे जेवढेही भौतिक उपचार तज्ज्ञ बनत आहेत किंवा शिक्षण घेत आहेत त्यांच्यासाठी एक महत्त्वाची ही गोष्ट आहे. आणि सोबतच बघायला गेलं तर विधिमंडळ अधिवेशन जे आता होणार आहे, विधिमंडळ अधिवेशन अर्थातच पावसाळी अधिवेशन, त्यामध्ये सामाजिक न्याय विभागामध्ये महाराष्ट्र राज्य अनुसूचित जाती जमाती आयोगास वैज्ञानिक एक महत्त्वाचा निर्णय जो आहे तो देखील घेण्यात येणार आहे.
हम्म
त्यामुळे आजची मंत्रिमंडळ बैठक ही देखील एक महत्त्वाची होती, ज्यामध्ये हे तीन महत्त्वाचे निर्णय घेण्यात आलेले आहेत. एकीकडे आपण बघू शकतो भौतिक उपचार तज्ञाचे जे एवढे डॉक्टर्स आहेत जे शिकत आहेत किंवा आता सध्या प्रॅक्टिस करत आहेत त्यांच्या सरकारी योजनांमध्ये वेतनवाढ करण्यात आली आहे.
हम्म
आणि सोबतच एकीकडे दारू देखील जी आहे ती आता महागलेली आहे, त्यामुळे मद्यप्रेमी जे आहेत त्यांच्या खिशावर आता ताण देखील येणार आहे. पण जेवढाही महसूल त्याच्यामधनं येतो त्यांनी राज्यालाच कुठेतरी आता फायदा होताना दिसून येणार आहे. जगदीश.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल.